परभणी शहरात परिसरातील संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली आणि त्यानंतर परभणी शहरामध्ये आंबेडकरी अनुयायांनी रास्ता रोको आंदोलन केले, रेल रोको आंदोलन केले. काल 11 डिसेंबर रोजी सर्वांनी परभणी जिल्हा बंदची हाक पुकारली होती. सकाळी 11 वाजेपर्यंत हा बंद सुरळीत चालला, पण त्यानंतर मात्र या बंदला गालबोट लागलं आणि शहरामध्ये प्रचंड तोडफोड झाली, जाळपोळ झाली आणि शहरातील व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. काल दिवसभर हा प्रकार घडला. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला, आंदोलकांना पांगविण्याचा प्रयत्न केला. कालचा दिवस पूर्ण गेला. आज सकाळी मात्र परभणी शहरातील सर्वच व्यापारी आक्रमक झाले. व्यापारी एकत्र झाले आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटायचं आणि आपल्याला जे आहे ते न्याय मागून घ्यायचा. आज व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि सरळ सरळ जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की जिल्हा प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली, व्यापाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे की नुकसान भरपाई देऊ, पण आता व्यापारी जे आहेत ते आणखीनही आपली दुकाने उघडण्याच्या मनस्थितीत नाहीत. आपण सध्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील या मार्केटमध्ये आहोत. आपण इथे काही व्यापारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी काय परिस्थिती आहे आणि काय आपलं म्हणणं आहे, काय कलेक्टर आपल्याला म्हणाले आणि पुढे काय दिशा असणार आहे, हे सर्व आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. पण एक मात्र निश्चित आहे की परभणी शहरामध्ये घडलेली ही घटना, या घटनेचे पडसाद मात्र राज्यभर उमटताना दिसत आहेत. वेगवेगळ्या नेत्यांकडून प्रतिक्रिया येत आहेत, पण इथल्या व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ. बोला, काय म्हणणं आहे आपलं?
आज सकाळच्या मीटिंग नंतर ज्या पद्धतीने ठरलंय की पंचनामे करून घ्यावेत, पंचनामे एकदम तुत्काळ पद्धतीने पंचनामे करून घेत आहेत. आम्ही ज्या वेळेला पंचनाम्याच्या वरती व्यापारी म्हणून सिग्नेचर करतोय तर आमच्या फक्त वस्तूंची नावं लिहिली जाते, बोर्डाची साईज, मीटर या सगळ्या ज्या गोष्टीचं नुकसान झालेलं आहे त्याची कॉस्ट ही फक्त व्यापाऱ्यालाच माहिती आहे आणि ती व्यापाऱ्याची कॉस्ट न घेता त्या व्यापाऱ्याची सिग्नेचर त्या पंचनाम्यावर घेताय. हे कुठले पंचनामे आहेत? त्या पंचनाम्यावर त्या व्यापाऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचं रक्कम त्या कॉलम मध्ये आहे. आम्ही ज्या वेळेला पंचनाम्याला आलेल्या अधिकाऱ्याला विचारलं हे कॉलम कोण भरणार आहे, तर आमचा नगर अभियंता भरणार आहे. नगर अभियंता एसी मध्ये बसून ठरवणार आहे का की या बोर्डाचं नुकसान काय झालेलं आहे ते, आणि त्याची कॉस्ट तो ठरवणारा कोण? ती कॉस्ट ही व्यापाऱ्यांच्या खिशातून गेलेली रक्कम आहे, ती विचारून त्या व्यापाऱ्याला ती रक्कम त्या कागदावर लिहून त्याचं व्हेरिफिकेशन नंतर करा तुम्ही काय करायचं ते.
आज व्यापारी किती हालाखीच्या जीवनामध्ये जीवन जगतोय, त्या या सगळ्या गोष्टीचं लक्षात धरून या पंचनामे व्हावेत आणि त्या व्यापाऱ्याचं म्हणणं त्या कागदावरती अमाऊंट रक्कम लिहून ती तपासून नंतर घ्यायची का नाही घ्यायची घ्या, पण त्या व्यापाऱ्याची सिग्नेचर घेण्याच्या अगोदर त्या पंचनाम्यावर त्याची अंदाजित झालेली नुकसानीची रक्कम त्या पंचनाम्यावर घ्यावी, यासाठीच हे सगळं आम्ही थांबवलेला होता पंचनामा.
पण काल जे आंदोलन झालं, काल जे पडसाही झाले, काय वाटतं या आंदोलनाविषयी? की तोडफोड झाली,
आंदोलन झालं, आता तो विषय बंद. राहिला प्रश्न इथून पुढच्या व्यापाऱ्यांच्या ज्या काही नुकसानी झालेल्या आहेत सुरक्षेचा, यानंतर व्यापाऱ्याची स्वतः सुरक्षा करावं लागणार आहे. ज्या ज्या वेळेला असे आंदोलन होतील त्यावेळेला व्यापाऱ्याला पुढे यावं लागणार आहे. आणि आता मीटरच्या बाबतीमध्ये जवळपास 150 ते 200 मीटर इथं खारिज झालेले आहेत, निकामी झालेले आहेत. जोडणी तुम्ही देताल हो, पण त्याचे चार्जेस लावणार का त्या बिलामध्ये? जर ते चार्जेस त्या बिलामध्ये तुम्ही लावणार असाल तर ते बिल आम्ही पुन्हा भरायचेत का? म्हणजे डबल मार आम्हाला नकोय. हे शासनानं त्याची दखल घ्यावी.
काय म्हणणार?
जी नुकसानाची भरपाई जी रक्कम लिहून राहिलो ती रक्कम आम्हाला लवकरात लवकर मिळावी.
काय नुकसान झालं?
आमचे पाईप जाळले, लॉक तोडले, बोर्ड तोडले.
कुठे दुकान आहे आपलं?
हे स्वस्तिक मस्ती स्टोर्स म्हणून आमची दुकान आहे, प्रोपायटर में.
बर, नेमका काय प्रकार घडला? तुम्ही होते का?
नाही, आम्ही नव्हतो, आम्हाला इथे येण्याची मुभाच नव्हती. आम्ही आमची जान प्यारी हमको, वो नुकसान होगा उसको हम सहन कर सकते, लेकिन जान उसके प्यार को थोड़ी जा रहा है. इसलिए जो जो नुकसान झालं ते आम्हाला नुकसान पण भरपाई लवकरात लवकर मिळावी ही आमची विनंती.
काय व्यापारी म्हणून बोला,
सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की व्यापाऱ्यांचा सगळा 100% प्रतिसाद होता त्यांच्या बंदला. संविधानाची जी विटंबना झाली त्याचं दुःख सगळ्या व्यापाऱ्यांना पण आहे. संविधान सर्वांचं आहे, पण या लोकांनी जे विनाकारण सगळ्या व्यापाऱ्यांचा अतानोत म्हणजे जे नुकसान केलेलं आहे, लोकांच्या मनामध्ये असं होऊ लागले एका वेळेस की घर सोडून पळून जावं का काय, की एवढी हलाखीची परिस्थिती झाली, एवढं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे केलेले, याची जबाबदारी घेणार कोण? शासन घेणार का कोण घेणार? हा प्रश्नचिन्ह आहे सगळ्यांच्या मनामध्ये. आणि जनतेच्या सुरक्षेच्या जे आहे त्याच्या बाबतीत कोण जबाबदार आहे, पुढे याची जबाबदारी कोण घेणार आहे संरक्षणाची, ही एक बाब आहे.
बोला, कोण आहे आणखी? बोला. हा, या.
नाही, त्याच्यामध्ये काय माहिती का, काल जे प्रकार झाला परवा दिवशी रात्री, त्यानंतर तो आरोपी पकडला गेला होता आणि नंतर यांची शांतता कमिटीची बैठक झाली, पण रात्री उद्या बंद पुकारणार म्हणून. मग त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याच्या पुढे शांततेनंच बंद पाळू. मग ज्यांनी हे तिथं दिलंय कलेक्टर, त्याच्यावर काय ऍक्शन घेतली यांनी? परत एक दलित कार्यकर्ता ह्याच्यावर व्हॅनवरती उभं राहून भाषण करतो, त्याबद्दल काय बोलले? काही नाही. आणि ज्या लोकांना अटक केली त्यांना कडीची सजा द्यायला पाहिजे, घटनेद्वारे जे सांगितली ती सजा त्यांना द्यायला पाहिजे ना, ती हे देत नाहीये. त्याबद्दल आज आम्ही गेलो होतो.
नेमकं काय म्हणणं आहे तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना?
नाही नाही, त्यांनी ज्या लोकांना पकडलंय त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्यावर कडीची कडी कारवाई करायला पाहिजे.
आपल्याला काय
काय बोलायचं नाही.
काय बोला बोला.
कडक कारवाई करा एवढीच आमची म्हणणे आहे, दुसरं काही भविष्य असं होऊ नये.
बस, म्हणजे पुन्हा भविष्यात असं होऊ नये.
आणखी
आपण
नेहमी नेहमी हे जे होणार आहे याच्यावर कायमचा तोडगा काढायला पाहिजे. हा, कारण हे बंद असले की व्यापाऱ्याला टार्गेट केल्या जात आहे, तर मग व्यापार नाही तर व्यापाऱ्यांनाच आपण आपल्या संरक्षणार्थ आपण आपली जिम्मेदारी हे करावं लागेल. हा, आणि कलेक्टर साहेब एवढे त्यांच्यावरच हे झालं, ते काय करू शकले नाही, तर सर्वसामान्य लोक यायचं ते काय करू शकतील?
मागितलं त्यांना लायसन्स द्या म्हणून आम्हाला.
यातून बोध घ्यासारखं हे अशी घटना
काय वाटते नेमकं?
नेमकं म्हणजे हे अशोभनीय घटना आहे.
बर,
Parbhani सारख्या शहरात लाखोचे मोर्चे झाले, मात्र पूर्ण शांततेत झालेले. हा साधा परभणी जिल्ह्याचाच अपमान नाही तर मराठवाड्या महाराष्ट्राचा अपमान आहे हा.
आम्हाला साथ दिली असं यांनी हे केलं ना, खूपच खूपच
हो.
बोला, काय म्हणणं आहे?
काल जी काही घटना घडलेली आहे ती खरंच अशोभनीय आहे. आणि वास्तविक पाहता संविधान हे फक्त त्यांच्या नाही, सगळ्यांचंच आहे, माझं पण आहे. आणि दुसरी गोष्ट, संविधान हे त्यांच्या खांद्या हातात असायला पाहिजे किंवा काखेत असायला पाहिजे. वास्तविक पाहता त्यांच्या पायाजवळ असणं हा संविधानाचा सुद्धा अपमानच आहे असं मला वाटतंय. आणि हे जे काही तोडफोड झाली, ही काही नासधूस झाली, याच्यातून काही निष्पन्न होण्यासारखं नव्हतं किंवा काही या निष्पाप लोकांचं किंवा ज्यांचा काहीही संबंध नसताना त्यांची तोडफोड करण्यात आली आणि लाखो कोट्या रुपयांचं नुकसान झालेलं आहे, त्याला जिम्मेदारी सरकारने घ्यायला पाहिजे.
सरकारने घेऊन भरपाई दिली.
आपल्या हॉस्पिटलचं काय नुकसान?
माझ्या हॉस्पिटल समोर माझी स्कॉर्पिओ जीप होती आणि त्या जीपचं माझ्या डोळ्याच्या समोर ते फोडत होते, परंतु मी काही करू शकत नव्हतो, कारण काय त्या मॉबमध्ये मी जाऊ शकत नव्हतो. वास्तविक पाहता 25 ते 50 त्यांच्यावरही दगडफेक केल्यामुळे तेही सुद्धा पळून जात होते. त्यामुळे मी तर तिथं काही माझी गाडी वाचवायचा काही प्रयत्न करूच शकत नव्हतो, परंतु काहीही गरज नसताना माझी गाडी साईडला उभी होती तरीही त्यांनी ती फोडली, हे मला आवडलेलं नाही आणि हे निंदनीय आहे.
आणखीन कोणी बोला.
जय श्रीराम. मी व्यंकटेश शर्मा. हे आमचे हॉटेल आहे, व्यंकटेश हॉटेल. तर काय परवा दिवशी जे एक प्रकरण झालं, संविधानाचा अपमान झाला, त्याच्यामध्ये त्याला धरण्यात आलं, त्याच्यावर कारवाई झाली, पोलिसांनी त्याला धरलं. जे लोकांनी संविधानाच्या नावावर हे जे धुमाकूळ टाकला इथं, जे सकाळी 10:30 पासून दुपारी फोर्स येऊस्तर पोलीस प्रशासनानं झिरो कारभार, काहीच कारभार म्हणजे काय हातातच घेतला नाही त्यांनी. ते नव्हतेच फक्त इथं, हे रोड फक्त त्यांना सोडून दिलता. जसं आज बांगलादेशचे हालत आहे, ते बांगलादेशमध्ये कसे लोक राहत असतील ते आम्ही काल तिथं बघितलं. काही लोकांचे घर आहेत, घरामध्ये दगड घातले, मध्ये इथं मंदिरामध्ये घुसले, लोकांच्या गाड्या फोडल्या, दुकानं फोडले, एकाचा कॅमेरा नाही, एकाचे बोर्ड नाही, सगळं सगळं म्हणजे राख राखून गेली. आमच्या डोळ्यासमोर हे होऊ लागलं, आम्ही पाहू लागलो. पोलिसांना, कलेक्टर साहेबालाही फोन लावला मी आणि सगळ्यांना, SP साहेब तर बाहेर होते, त्यांना मग ऍडिशनल साहेबाला फोन लावला, काळे साहेबाला. ते म्हणले 5 मिनिटात फोर्स येईल. कमीत कमी आम्ही 11:30 पासून जे फोन लावले, त्याच्यानंतर फक्त 2:30 वाजता फोर्स आली आणि 2:30 वाजता फोर्स आल्यावर हे सगळं शांत झालं. शांत झालं म्हणण्यापेक्षा त्यांना खूप मारण्यात आलं, त्याच्यामुळे ते थोडं शांत झालं. आणि एवढ्या माजल्यासारखं केलं त्यांनी, एकही दुकानदार, पूर्ण दुकानदाराने त्यांना जाहीर पाठिंबा दिला, बंद ठेवला होता आणि एकही दुकान उघडं नव्हतं आणि सगळे बंद मध्ये आम्ही स्वतः तिथं मोर्चाला गेले, आम्ही बाहेरच होतो तेव्हा, असं होईल मला वाटलं नाही. पण जेव्हा ते निवेदन देण्यात आलं, दिल्यानंतर त्यांना एवढा हे धुमाकूळ माजवला, दुकानाचे बोर्ड काढले, बोर्ड फाडल्यावर बी थकले नाही. म्हणजे तिथं 4 घंटे त्यांचा इतका धुमाकूळ चालला पूर्ण स्टेशन रोडला की ते त्यांनी पूर्ण बोर्ड वरी चढून काढले, लाईट फोडले, कॅमेरे फोडले, मीटर तर एकही लाईटचं इथून आताही लाईट आमचे बंद आहे. एवढं धुमाकूळ काढला. फक्त आमचं एवढं जे असेल ते सरकार, तर त्या सरकारनं इथं एवढं घ्यावं, बघावं आणि हे त्याच्यावर अशी कठोर कारवाई करावं. आणि दरोडेच टाकले त्यांनी, डायरेक्ट दरोडे टाकले, हे त्यांच्यावर असं दुसरे गुन्हे टाकू नये, लहान मोठे, त्यांच्यावर दरोडे खोण्याचा गुन्हा टाकला पाहिजे. कारण एवढा मानसिक त्रास पण दिला आणि ते दुकानं फोडले, गरीब लोकांचे दुकानं पानपट्ट्या सोडल्या नाही त्यांनी, लुटून नेल्या, आमचे सामान बाहेरचे सगळे नेले, इथं हॉटेलाचे सगळे फरशा तोडल्या, हे केले. फक्त आमचं इथलं स्टँड नेलंय, बोर्ड तोडून टाकले आणि कॅमेरे तोडले, लाईट हे बाकी चिल्लर सामान तर सांगण्यासारखंच नाही, सगळ्यांचंच गेलं, बोर्ड गेले, मीटर तर सगळं गायब झालं, ते तरी मी गुंडाळून ठेवले तिथले मीटर तेवढे, ते त्याच्यात काही राहिलं नाही.
आपलं काय नुकसान झालं?
यांचं शेड गेलंय पूर्ण प्लास्टिकच्या समोर, हे गेलं, यांचं हॉटेल आहे इकडे समोर, त्यांचं पूर्ण बोर्डा सकट, त्यांचं सामान सकट, गरीब माणसाचे सगळं नुकसान केले. फक्त आमची एवढीच आहे की सरकारनं त्यांच्यावर अशी कठोर कारवाई करावं की कमीत कमी दुसऱ्यांदा इथं काही त्यांना काही करण्याच्या अगोदर विचार करावा कोणीतरी, नाहीतर मग आम्हाला तरी म्हणावं की दुसऱ्यांदा काही झालं तर तुम्ही तुमचं पहा, आम्ही सरकार म्हणून काहीच करणार नाही. ते सरकारनं आम्हाला तेवढं तरी ऑर्डर द्यावं की भाई तुम्ही दुसऱ्यांदा काही झालं तर तुम्ही तुमचे संरक्षण स्वतः करावं, बस एवढंच सांगायचं सर.
बर, आपण आणखीन काही जण जाणून घेऊ काय म्हणणं. ही अशी परिस्थिती आहे सध्या मार्केटमध्ये जे आहेत ते MSCB चे कर्मचारी जे लाईट तोडलेले आहेत ते लाईट जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये जे मीटर आहेत ते मीटर फोडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे या परिसरात कालपासनं अद्यापही लाईट आलेली नाही आणि त्यामुळे हे सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर मार्केटचं नुकसान झालेलं आहे. आपण जे MSCB चे अधिकारी आहेत ते कोण आहेत? प्रशासन, हे जिल्हा प्रशासनाचे कर्मचारी काय करताय आपण?
ग्राम महसूल अधिकारी पंचनामा चालू आहे इथे.
कशाचा?
आपल्या दुकानाचं जे नुकसान वगैरे झालेलं आहे त्यांचा पंचनामा चालू आहे.
बर, नेमकं काय गेलात पंचनामा?
त्याच्यामध्ये दुकानाचे जे साहित्य झाले, अजून दुकानाच्या समोरील जे जे तुमच्या वस्तू गेलेल्या आहेत किंवा दुकानाचं स्टोअर्स वगैरे काय बॅनर वगैरे पाडलेले आहेत, त्या सगळ्यांचा आम्ही पंचनामा करतोय आणि त्याची एक ठराविक रक्कम दुकानदाराकडून घेतोय आम्ही.
बर, चालेल. आपण पाहिलं की आपण हे पंचनामे चालू आहेत. बोला,
शेजारी हॉटेल आहे. माझ्याकडे शॉपात लायसन हे संपूर्ण आहे. माझा पंचनामा ह्या गोष्टीमुळे टाळला की माझ्याकडे घरपट्टी नाही, म्हणून माझा पंचनामा टाळलेला आहे. आता घरपट्टी मी घरमालकाला फोन लावला आमच्या, ते म्हणजे घरपट्टी यायला आपल्याला वेळ आहे. मग आता मी काय करू? माझं पण नुकसान झालेलं आहे.
काय नुकसान झालं?
माझा बोर्ड जाळलेला आहे, खालचा फाडलेला आहे, बाग फेकून दिला आहे.
बर, चालेल. आपण आणखीन काही व्यापाऱ्यांची चर्चा करू. ते इथे MSCB चे कर्मचारी आहेत. आपण पाहू शकता की हे मीटर जे फोडलेले आहेत ते मीटर दुरुस्त करत आहेत. काय कोणत्या विभागाचे आहेत तुम्ही? काय काम चालू आहे? हा, बर. किती मीटर फोडलेले आहेत?
200-300 मीटर आहे.
बर बर, मीटर जोडणी चालू आहे.
चालू आहे.
आपण आणखी काही व्यापाऱ्यांशी चर्चा करू. ही अशी परिस्थिती आहे की परभणीच्या ह्या स्टेशन रोडवर आपण आहोत आणि या दुकानाचे हे बोर्ड अशा पद्धतीने दगड मारून फोडलेले आहे. प्रत्येक दुकानावरचं बोर्ड जे आहे ते फोडण्यात आलेलं आहे, त्यावर दगड मारण्यात आलेले आहेत. हे आपण बघू शकता की कशा पद्धतीनं या बोर्डचं नुकसान, त्याचबरोबर जे आहे ते मालमत्तेचं नुकसान आंदोलनकर्त्यांनी केलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान केल्यामुळे व्यापारी त्रस्त आहेत. व्यापाऱ्यांना वाटतंय की जिल्हा प्रशासनामुळे हा सर्व प्रकार घडला आहे आणि जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. जिल्हा प्रशासनाच्या कुचकामी कारभारामुळे हे असं होत आहे. आपण हे पाहू शकता की या दुकानाचं किती नुकसान करण्यात आलेलं आहे. ही जिजाऊ पॅथॉलॉजी आहे.
आणि या पॅथॉलॉजीचा हा बोर्ड हा पूर्णपणे फोडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ही बाजूची दुकाने आहे. आपण वरी देखील पाहू शकता की या दुकानांच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या आहेत आणि सर्व मोठ्या प्रमाणावर नुकसान व्यापाऱ्यांचं करण्यात आलेलं आहे. आणि ही सर्व परिस्थिती काल दुपारी 2 वाजेपर्यंत होती. आंदोलनकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये तोडफोड केली, दगडफेक केली, जाळपोळ केली. या जाळपोळीचे रस्त्यावर टायर आहे, ते टायर इथं जाळण्यात आले होते. त्याचबरोबर हे जे सामान आहे हे देखील जाळण्यात आलेलं आहे आणि अशी परिस्थिती आहे. आपल्यासोबत स्थानिक व्यापारी आहेत. काय झालं काल,
काल 10 वाजता त्यांचा मोर्चा जमावाला आला, ते शांतपणे तिथं होता, पण 11 वाजेच्या आसपास नंतर ते उग्र झालं आणि मग त्यांनी तोडफोड करणं चालू केलं. पोलिसांनी दोनदा प्रयत्न केले की त्यांना रोखायचं, पण ते पोलीसवरही दगडफेक झाली. नंतर तिसऱ्यांदा जेव्हा SRP आली तेव्हा कुठे जाऊन 4-4:30 वाजता शांतपणे ते थोडं शांत झालं. भरपूर काही नुकसान झालंय व्यापाऱ्यांचं. व्यापारी सगळे मिळून त्यांच्या सोबतच आहे. त्यांनी बंद पुकारला होता. आमचे सगळे व्यापारी बंधू कडोकट बंद मध्ये होते. त्यांच्या सोबत असताना सुद्धा त्यांनी व्यापाऱ्यांवर असं नाही करायला पाहिजे होतं आणि पोलिसांनी थोडी दक्षता घ्यायला पाहिजे होती की आदल्या दिवशी जेव्हा माहीत होतं की असं काही झालेलं आहे तर दुसऱ्या दिवशी थोडं प्रतिबंध करायला पाहिजे, तर हे नुकसान कमी झालं असतं आणि पुढच्या वेळेस पासून हे थोडीशी दक्षता घ्यायला पाहिजे.
काय म्हणणं आहे? बोलो.
नहीं, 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 चलेगा.
नाही? अच्छा, ही अशी परिस्थिती आहे की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर दुकानं जे आहे नुकसान करण्यात आलेलं आहे.
मार्केट है, मार्केट वाले को अपने क्या समझेंगे अपन?
सध्या जिल्हा प्रशासन असेल, MSCB असेल, हे सर्व या नुकसानीचे पंचनामे करत आहेत. आपण हा बोर्ड पाहू शकता की हा बोर्ड कशा पद्धतीने फोडलेला आहे आणि ही अशी परिस्थिती जवळपास सर्वच दुकानांची आहे. अद्यापही मार्केट उघडलेलं नाही. सध्या नुकसानीचे पंचनामे चालू आहेत आणि हे पंचनामे करण्यात येत आहेत. इथे पोलीस प्रशासन देखील आहे, व्यापारी आहेत आणि सर्वच आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊ. कदम, काय नुकसान आहे, काय झालंय सांग?
सर्व मोबाईल लाईनचं सगळ्यात जास्त नुकसान झालेले आहे.
जेवढे माझे मोबाईल शॉप आहे पलीकडे.
तुमचं कोणती दुकान? काळे मोबाईल. काय नुकसान?
बोर्डचा नुकसान झाले, सगळं बोर्ड वगैरे सगळं फुटलेले. त्याच्यानंतर शटर मी माझं म्हणजे अँगल घालून वाकायचा प्रयत्न केला.
बर
तुम्ही बघू शकता, समजा शटरला बी वरी वरी करण्यात आलेली.
बर.
नेमकं आता ही म्हणजे काय यांचा प्रयत्न होता तेच कळालं नाही आम्हाला. आणि आम्ही व्यापाऱ्यांनी सर्वांनी बंद ठेवलं होतं. असं नाही की अर्ध शटर काही चालू वगैरे काहीच नव्हतं. सर्व व्यापाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता, सर्व व्यापाऱ्यांनी बंद केलं होतं. तरी पण जे नुकसान झाले.
काय कदम, काय तुमचं
काय तातडीने शासनाकडून काहीतरी आम्हाला मदत पाहिजे. जे एवढं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाला काहीतरी भरपाई. आणि त्या भरपाईनुसार आम्ही जे सहकार्य जे केलं ते आम्ही दुकान बंद ठेवले, बंद उघडे नाही ठेवले वगैरे, सगळे बंद ठेवून ते आम्हाला सगळ्या व्यापाऱ्याला सहन करावं लागलं.
काय नुकसान झाले आपल्या?
दुकानचे बोर्ड फुटले गेले, LED board फुटले गेले, साईडचे शटर फुटले गेले.
CCTV कॅमेरे, मीटर सगळंच.
CCTV कॅमेरे, मीटर. बर.
याची
आपलं आणखीन काय व्यापारी आहेत? काय परिस्थिती आहे? काय
परिस्थिती आता नियंत्रणात आहे, पण काल जे झाला प्रकार हा फार चुकीचा आहे. व्यापारी या नात्याने आम्ही सांगतो की असा व्हायला नाही पाहिजे. लवकरात लवकर डिसिजन घेणं महत्वाचं होतं, म्हणजे हा उद्रेक झाला नसता. त्याच्या नुकसान म्हणजे मानसिक नुकसान भरपूर आहे.
काय नुकसान आहे आपलं?
इथे जे राहणारे लोक आहेत त्यांना मानसिक त्रास भरपूर झालेला आहे. तसेच संपत्तीचं नुकसान झालेलं आहे. जेवढे इथे कॅमेरे वगैरे होते ते सर्व काढून दिलेले आहेत आणि बाकीचे दगडफेक भरपूर झालेली, काच वगैरे जेवढे होते ते बरेच फोडले गेले. त्याच्यानंतर प्रशासनानं लवकरात लवकर त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी व्यापाऱ्याकडनं अपेक्षा.
बरं, आता हे बंद आहे का उघडणार आहे काय?
आज तरी कोणाची मानसिकता नाही उघडण्याची, त्यामुळे आज तो बंदच राहणार आहे. उद्याचा डिसिजन सर्वांसोबत जे राहील ते घेऊ.
ही अशी परिस्थिती आहे. व्यापारी अद्यापही दुकानं उघडण्याच्या मनस्थितीत नाहीत, दुकानासमोर उभे आहेत. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी येत आहेत. आपण हे पाहू शकता की या दुकानचं देखील पूर्णतः नुकसान झालं. कुणाचं दुकान आहे?
हो भागवतराव, हो भागवतराव, हो भागवत.
झालेलं आहे. आणि हे बघा कशा पद्धतीनं यांचे बोर्ड फोडले आहेत. काय म्हणता, काय नुकसान आहे तुमचं? हो नाही?
सर, आपली नुसतं बोर्डही गेला, कॅमेरे होते मला दोन, बोर्डही गेला, बोर्ड एक कमानी होती, 12 बयान दोन नुकसान झालं.
बर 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 बर.
पुन्हा मीटर एक होते,
डिजिटल कमान होती,
डिजिटल.
होते
डिजिटल सीसीटीव्ही कॅमेरे होती, सीसीटीव्ही कॅमेरे फोडली, मीटर फोडली, इथं कमान गेली वरती, इकडली कमान तोडून नेली, जाळून टाकली
कॅमेरे होते, समोर एक समोर.
बर.
आणि शटरवर दगड मारण्यात आली, शटर फोडण्यात आलं. शटर.
अच्छा.
काय नुकसान काय आहे तुमचं?
बोर्ड बोर्ड होता आपला आणि कमान लाईट, दोन कॅमेरे होते, दोन कॅमेरे होते आणि मीटर आहे आणि शटर बोर्ड घालण्यात आले.
अच्छा, कमाल. कॅमेरे फोडले का चोरीला गेले?
काय केले बाहेर समोर एक कमान आहे, ती कमान उचलून गेली.
बर, चालेल. बर, इथं हो. ही अशी परिस्थिती या सबंध मार्केटची आहे आणि अद्यापही व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठाने उघडली नाही. व्यापारी आणखीनही दहशत खाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही समोर पानटपरी आहे, ही देखील काल पाडण्यात आली होती. सर्वसामान्य नागरिक जो व्यापारी आहे त्या व्यापाऱ्याचं देखील नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. इथं बंद परिस्थिती आहे. आपल्यासोबत आणखीन काही व्यापारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय काय परिस्थिती आहे?
त्यांना व्यवस्थित बोलताय.
बर, कोण आहे दुकानदार आहे? बोला, काय नुकसान काय होणार?
जवळपास काल संध्याकाळ दुपारच्या सुमारास भरपूर काही असं नुकसान झालेलं आहे. पूर्ण मार्केट जर तुम्ही पाहत आला असाल, सर्व दुकानदारांचे बोर्ड वगैरे लाईट्स आहेत, ते आहेत. बोर्ड तर बोर्ड फोडलेच. पहिल्यांदा प्राथमिकता त्यांनी सीसीटीव्ही फोडली, त्याच्यानंतर मीटर फोडले, जेणेकरून की कोणी ते होणार नाही. भरपूर जर नुकसान झालं तिथं थोडीफार जाळपोळ पण करण्यात आलेली आहे इथं. आणि या गोष्टीचा सर्व व्यापाऱ्यांना खूप सारा त्रास झालेला आहे. तरी आमची एकच विनंती आहे की बाबा शासनाने आम्हाला जी काही हे नुकसान झालेले आहे त्याची भरपाई करून द्यावी, हीच आमची सर्व व्यापाऱ्यांची इच्छा आहे.
बर, काय सध्या पंचनामे चालू आहेत, काय परिस्थिती?
सध्या पंचनामे चालू आहेत त्यांचे. जवळपास सकाळी त्यांनी मीटर बसून गेलेले आहेत सकाळीच, म्हणजे 1-1.5 तासापूर्वी. आता पंचनामे चालू आहेत त्यांचे.
बर, किती नुकसान आहे आपलं या दुकानचं?
ते बोर्ड जवळपास अंदाजा सांगता येत नाही, नाही नाही म्हणलं तरी 3-3.5 लाखाच्या वरचा बोर्ड आहे, कारण की ही फ्रँचायझीचा बोर्ड आहे.
बर,
इव्हन त्यांनी हे पण फोडलं माझं हे. आणि बाहेर एक स्टँडी होती ती पण फोडली. आमच्या शेजारी मशिनरीचं दुकान आहे, त्यांचा पूर्ण पाईप हे केलेला, बोरिंगचे पाईप पूर्ण घेऊन गेलेले. त्यांना बोला, त्यांना बोला.
एवढं नुकसान आहे. काल तुम्ही होते का या घटना?
नाही नाही, काल प्राथमिकताच म्हणजे प्रथमच सांगितलं होतं की मार्केट बंद राहणार आहे, तरी सर्व व्यापाऱ्यांनी मार्केट बंदच ठेवलेलं होतं, उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं होतं. बट वाटलं नव्हतं अशी घटना होईल, पण घटना झाली.
दुसरे कोण आहे?
शैलेशराव.
आणखीन काही व्यापारी आहेत.
काय काय परिस्थिती आहे तुमची?
काही नाही, आमचं LDP पायपाचे बंडल जाळले, जवळपास 1 लाखाचं नुकसान आहे. बॅनर फोडले, मधातून बंडल आणून जाळले.
बर.
साहित्य आहे ते आमचंच आहे पडलेला.
बर.
आपलं शुभा मोबाईल शॉपीचं बॅनर जाळलं, कमान होती बाहेर, कमान जाळली. खूप नुकसान. शटर लागले, लॉक तोडण्यात आले, लॉक तोडून शटर वरी करू लागले.
लॉक लॉक तोडण्यात आलं पुन्हा हे.
नंतर पोलीसची गाडी आली, नंतर हे करून टाकलं.
ही अशी परिस्थिती ही परभणीच्या पूर्ण मार्केटची आहे की आणखीनही जनजीवन विस्कळीत आहे. आपण पाहू शकता की अद्यापही व्यापारी जे आहेत ते रस्त्यावरच आहेत. बर.
मोठा शेड होता बिचाराने इकडे ना चहाचा शेड होता, त्याचा काउंटर होता.
सांगा काय झालं?
शेड होता, चहाचं माझं काउंटर होतं, स्टॉल होता, इथं भांडे, भट्टी, थर्मस वगैरे पूर्ण लोकांनी जाळून टाकलेले आहे. माझी टू व्हीलर सुद्धा जाळलेली, टू व्हीलर माझ्या समोर उभी.
बर.
हा.
टू व्हीलरही जाळली,
जाळी म्हणजे
तोडफोड केली.
तोडफोड केली. काय नुकसान आहे आपलं?
तर माझं 40,000 रुपये नुकसान झालं.
बर, चालेल. ही अशी सबंध परिस्थिती या परभणीच्या मार्केटची आहे आणि आपण पाहू शकता की या नुकसानीनंतर व्यापारी मात्र त्रस्त आहेत. दुकाने उघडावी की नाही हा प्रश्न आता या व्यापाऱ्यांना पडला आहे. पण एकंदरीतच परभणी शहराचं जनजीवन पूर्ववत अद्यापही झालं नाही. व्यापाऱ्यांनी दुकाने उघडली नाहीत, आणखीनही लोक दहशतीमध्ये आहेत, ते बाहेर निघत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हा प्रशासन ठोस आंदोलकांवर कारवाई करतं का? व्यापाऱ्यांना, नागरिकांना जिल्हा प्रशासन ठोस असं काही त्यांना पाठिंबा देतं का किंवा त्यांच्यासाठी असं काही विश्वास देतं का की जेणेकरून जनजीवन सुरळीत होईल, हे मात्र पाहावे लागणार आहे. पण सध्या तरी परभणीकर मात्र परेशान आहेत, त्रस्त आहेत, व्यापारी त्रस्त आहेत, व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठानांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड आहे. व्यापारी अद्यापही आपली दुकाने उघडण्यासाठी तयार नाही. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.